मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज पण आलेलो आहे घोटी बैल बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, चला नक्कीच या बाजारातल्या बैल जोड्यांची तुम्हाला किमती जाणून घ्यायला आज दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, नक्कीच बरेचसा बाजार आज भरलेला आहे. चला शेतकऱ्यांशी बातचीत करू. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असेल चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथं बाजार भरतो मित्रांनो, टोल नाक्याच्या बाजूलाच मोठा असा घोटीचा बैल बाजार आहे. हे बघा, म्हैशी असतात, रेडी बैल जोड्या, अजून काही बैल येतात. बाजार भरून राहिलाय. असा बाजार भरलेला आहे. घोटी टोल नाक्याजवळ हा बाजार भरतो मित्रांनो. हे बाजारातले भरपूर शेतकरी कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलेच कुठले आलेत?
विलोळी.
विलोळी. किती दातेत का आदतच?
आदत आहे.
काय किंमत सांगितली त्यांची?
60,000.
60,000.
अरे पण न्यूज तर चालली.
कितीला द्यायचे शेवटपर्यंत? काय अपेक्षा काय आपली?
50.
50 पर्यंत. बाजारात अजून मागणी झाली का नाही, का आताच आणलेच?
45.
मागा ते.
45 पर्यंत. चालेल, तुमचा नंबर सांगा.
98.
98.
22.
22.
72.
72.
65.
62.
65.
65.
30.
30. तुमचं नाव?
कृष्णा.
कृष्णा. बघा, चांगले हे तुम्हाला भेटून जातील. बघा, बाजारात पारडी पण आलेली, एकदम छोटीशी. कुठले जा तुम्ही?
आम्ही गोटीचे.
गोटीचे. काय नाव आपलं?
शंकर गायकवाड.
काय किंमत सांगितली पारडीची?
16,000.
काही बाजारात काय मागतात का?
हा.
बाजारात काय मागितली का?
हा, इतका नाही, थोडा मागतात बुवा.
कितीला द्यायची? कितीला द्यायची?
15.5ला देऊ.
चालेल, आपला नंबर सांगा, मोबाईल नंबर.
7517.
7517.
6414.
6414.
44.
44. बघा, चांगली पारडी आहे. तर नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. कॉन्टॅक्ट करा दादांना. तर भरपूर असं मार्केट भरलंय. अजून काही बैल उतरायची वगैरे. बघा, गाडी अजून बैल उतरतात इकडे. इकडे भरपूर सारी बैल आहेत. सगळे दावणीचे मार्केट आहे. आता मोठ्या मापाची बैल पण तुम्हाला पाहायला भेटतील इकडे. तर काही बैल जोड्यांचे व्यवहार झाले, कामाला चालू असलेल्या या बैल जोड्या. तर सगळी दावणच आहे सगळीकडे. चला बघूया बैलजोडीचा काही व्यवहार चाललाय.
बैलांना काहीच पाहू नका, फॉल्ट निघाला तर 8 ते 15 दिवसांनी बैल परत.
किती दाती आहेत रे?
जाती झाले.
झाले रे. किती सांगितले होते?
त्यांना गण लाख रुपये सांगत होता तो मालक.
81 ला दिले का?
बाय बघतो का मी तुला फोन करून.
हो, बाजारात इथं मस्तपैकी वासरू आहे. खरेदी वासरू आहे. चला बघू कुठलं आहे काय.
हा.
कुठलं आहे?
बघ.
काय किंमत सांगितली?
30,000.
आता ते काही चालू केलंय?
आदत. टांग्याला.
जर काही बसवर काही कमी जास्त बसवर कमी सांगा आपला नंबर.
होतील ना. नंबर आता सांग.
90 21 60.
पण तळवकचा.
कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
30. 30.
नंबर पाठ करून ठेवा.
चारही खांदी. कुठं पण टाका, पब्लिकला टाका, गुड.
कुठले दादा?
कल्याण.
काय नाव?
सुमित ठाणगे.
किती जाती?
सहा.
कशाला चालू आहे?
चकड्याला, बिंजोरला.
किती साईड?
चारी खांदी.
काय किंमत सांगितली?
सांगायला 70.
बाजारात आता झाली का?
हो.
मागणी झाली?
नाही अजून.
आतापर्यंत कितीला मागितलं?
आत्ताच जस्ट झालं. आमच्या इकडे झालं त्याला 60 झाला.
70च्या बसवर काही कमी जास्त होईल?
थोडंफार होईल.
आपलं नाव?
हा.
नाव आपलं?
Sumit.
Sumit.
Sumit Thange.
Mobile number?
8080419319.
80804
419319.
सगळ्यांना चालू आहे मित्रांनो. बघा, दाखवतो कॅमेरा. कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा.
कुठलं झालं?
अवचितवाडी.
काय जाते?
आदत आहे.
आता कशाला चालू केलं?
चालू नाही केलं अजून.
चालू नाही केलं का? काय किंमत सांगितली त्याची?
31,000.
हा?
31, 31.
आतापर्यंत काही मागणी झाली का?
मागणी 20,000ची झाली.
चालेल, काही बसल्यावर कमी जास्त होतील ना?
ते करू ना.
चालेल. मोबाईल नंबर सांगा आपला.
9011 85.
9011. 85.
51 33.
51 33. आपलं नाव?
विजय दुबाशे.
चालेल, धन्यवाद. चला, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. कुठली सर?
अवचितवाडी.
काय नाव आपलं?
धीरज संदीप कडू.
काय जातीत काय?
दोन दोन दाते.
दोन दोन जाती. काय किंमत सांगितली?
जोडीचा 50,000.
चालू आहे का?
हा.
50,000.
हा.
किती द्यायची? किती पर्यंत द्यायची?
हा.
किती पर्यंत द्यायची?
45 पर्यंत देऊन टाक.
मागितलं का बाजारात?
हा.
कितीला?
40ला.
चालेल, नंबर सांग तुझा.
96.
96.
57.
57.
65.
65.
37 20.
37. त्याला कोणाला पाहिजे असेल तर चालू बैल आहेत. गावठी आपली. कोणाला कॉन्टॅक्ट करा, मला भेटू भेटेल. कुठलं वासरू दादा?
इगतपुरी.
ठीक आहे. काय नाव आपलं?
संजय बिन्नर.
किती जाती?
झालं का?
कशाला चालू आहे?
बैलगाडी आवतं सगळं.
सगळं झालं. काय किंमत सांगितली?
त्याचे 45,000.
45. बाजारात काय मागितली? मागतात का?
मागत आहेत हा.
किती पर्यंत मागतात?
30-35 बा.
सर, तुमचा नंबर दे, मोबाईल नंबर.
नंबर.
9518748074.
9518.
9518807480.
चला, कॉन्टॅक्ट करा. हे बघा, बाजारात जर्सी बैल पण आले. जर्सी कोणाला पाहिजे असेल तर व्यवहार चाललेला आहे इथं. त्याला कोणाला पाहिजे असेल तर आपण बघू, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू. व्यवहार चालू आहे सध्या.
कुठले?
झेंडू.
काय नाव आपलं? काय नाव आपलं?
संजय शिंदे.
काय जाती पहिले?
हा 6 दाती ना हा दाती झालाय.
कशाला चालू आहे?
नांगरला, वखरला, गाडीला सगळ्या चालू आहे.
काय किंमत सांगितली त्यांची?
यांची 51,000 रुपये.
51,000. कितीपर्यंत मागतात?
मागतात 40 पर्यंत.
तर तुमचा नंबर द्या.
घ्या ना.
सांगा.
7057.
7057.
45.
45.
6404.
6404. तुमच्याकडे कोणती कोणती बैल भेटतात?
हे गावरान खिलारी.
चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल यांच्याकडे गावरान, खिलारी, जर्सी, चालू बैल सगळे तुम्हाला भेटून जातील. त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मापाची गावठी वासरत मित्रांनो. आदत वासरत आपण चालू केलेली नाही बाबा. त्यांना चालू केली गावठी. काय किंमत सांगितली बाबा? 55,000. बाजार काय मागतात का? तुमचा मोबाईल सांगा बरं, तुमचा मोबाईल नंबर. 7083 7083 54 74 47. अडसरे गाव.
45.
45 74 45. हो. बघा बाजारात दोन्ही मापाचे चार चार बाकी. कुठले ते? गिरणारे. इगतपुरी गिरणारे. काय किंमत सांगितली? 1,05,000. किती झाले? सहा सहा. कशाला चालू? सगळे. बाजारात काय मागत? कितीपर्यंत मागणी झाली आतापर्यंत? अजून नाही मागणी झाली का? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
74.
74.
98.
98.
77.
77.
21.
21.
84.
84. तुम्ही बैलजोडी पाहू शकता, भारी अशी बैलजोडी. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली मापाची बैलजोडी तुम्हाला भेटून जाईल. कुठले बाबा?
नांदगाव सदो.
नांदगाव. किती जाती वासरू?
दोन दाते.
कशाला चालू आहे?
सगळेच कळालं.
सगळं चालू आहे. काय किंमत सांगितली त्याची?
सांगितलं 41.
41. बाजारात काय मागत आहे का?
नाही अजून, आत्ता चाल.
नाही अजून. आता चालेल. चालेल. तुमचा काही मोबाईल नंबर काय आहे, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हा. 9764.
9764.
94.
94.
8271.
8271. दोन दाती वासरू आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा. मोठ्या मापाची वासरू तुम्हाला भेटून जाईल. चला.
कुठली वासर? काय जाते?
आदत.
आदत. काय किंमत सांगितली त्यांची? 65,000. कितीपर्यंत बाजारात मागणी होते का नाही? कितीपर्यंत मागितले आता?
40 पर्यंत.
40 पर्यंत. काय आपली अपेक्षा?
50.
चाल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
92 84 59 25 22.
92 84 59 25 22. बघा, चांगली वस्त्रत दोन दोन जातात ना?
आदत.
आदत आहेत. आदत वस्त्रत कोणाला पाहिजे असेल, चालू केले त्यांनी, ते भेटून जातील तुम्हाला दादा. कुठे गेले बाबा? हा, कुठले? काय किंमत सांगितली त्यांची? चालू आहे का? चालू आहे का? नाही चालू. हा दोबडा काय चालतोय तशी. काय तुमचा मोबाईल नंबर आहे? नाही पाठ का? इथल्या घोटीच्या बाजारात तुम्हाला अशी सुंदर सुंदर हेली भेटून जातील. चला, बाबांचा मोबाईल नंबर पाठ नसल्यामुळे मोबाईल नंबर नाही सांगितलं मित्रांनो. तर आज जरासा बाजार कमीच भरलेला आहे. मापाचा वासरू आहे. कुठलं वासरू? मानिका किती जाती? कशाला चालू आहे? बैलगाड्याला चालू आहे का? काय किंमत सांगितली याची? 55,000. बाजार काही मागणी? चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांग. 7822933998. चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला भेटेल. सगळ्या बैलगाडी सगळ्यांना चालू आहे. येऊ दे इकडे. काय जाती? आता ते काय किंमत सांगितली त्याची? तुम्हाला माहिती काय किंमत सांगितली त्याची?
55.
55,000. चालू आहे का?
चालू आहे बा. चकडी चकडी लगा.
कशाला चालू आहे? छकड्याला चालू आहे ना? काही मागितलं का आतापर्यंत? कितीपर्यंत?
आता मागाय नाही मागे.
हा,
पाहून जाते.
पाहून जाते. छकड्याला चालू आहे ना? ते कोणत्या खाण्याला चालू आहे?
दुई गाणी.
दोन्ही खाणे चालू आहे ना? तुमचा मोबाईल नंबर सांग.
8793.
8793.
48.
48.
9731.
9721. त्याला कोणाला छकड्याला वासरू पाहिजे असेल तर चांगला आदत वासरू तुम्हाला भेटून जाईल नक्की. दादांना कॉन्टॅक्ट करा.
काय सांगू, इथला बाजार बंद करा, तिकडचा बाजार सांगू का?
कुठलं वासरू आहे?
तळक.
तळप. किती जाती?
आदत.
आदत. काय चालू आहे?
बिरक्याला चालू आहे.
काय किंमत सांगितली?
यांचं सांगते 55,000.
55,000. काय बाजारात आता मागायचं का?
मांडले ना, तो मांडला एक 18ला मांडला, हा 17ला मांडला.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, मोबाईल नंबर.
या 9921 33 33 88 36.
9921. 33. 88 36. चला, कोणाला तिकडे वासरू पाहिजे असेल, चांगलं आदत वासरू तुम्हाला भेटून जाईल बाजारात. हे साईड किती जाती तो आदत होते.
आदतच आहे.
तो जे चालू छकड्याला.
चला चालेल.
त्याची काय किंमत?
त्याची ते सांगते 25,000.
25,000. त्याला कोणाला पाहिजे?
आता नुजला तू देशील मी संघ, काय टेन्शन घेऊ नको.
छकड्याचं कुठले दादा? तळोचे. काय किंमत सांगितली वासराची? 30,000. आदत आहे, चालू केलंय का? 55,000. किती जाते?
तर जाते.
कड जाते. चालू आहे.
चालू सगळ्या कामाला.
बाजारात आतापर्यंत मागत आहेत का?
माझ्या त्या 45 पर्यंत.
तर आपला नाव नंबर सांगा पुन्हा एकदा.
संजय रामभाऊ चोथे, जेल नंबर आहे.
संजय चौधरी.
7350.
7350.
74.
74.
5130.
5130. त्याला कोणाला पाहिजे असेल चालू कड जातो. गावठी बैल आहेत, गोटी बैल बाजारात चालू बैल बाजारात चालू बैलच मित्रांनो. बघा त्यांची फिटिंग मध्ये चांगल्या मापाची बैल आहेत. नाही बाबांची तर बाबांना विचारा. कुठले बाबा? काय किंमत सांगितली बैलांची? 60,000. 60,000. काही मागे नाही बाजारात? काही मोबाईल नंबर आहे तुमचा? पिपळची बैलच मित्रांनो, मोबाईल नंबर आहे. चालूच का?
हा मग.
किती जाते?
चार चार.
चार चार चालूच ना, सगळ्या चालू. बाबांचा नंबर नाही, त्याच्यामुळे मग त्याचा कॉन्टॅक्ट नंबर नाही मित्रांनो. पिपळद हे गाव आहे त्यांचं, वाडीवर.
चांगल्या मापाची बैल आहेत, चला. कुठले दादा? कोणती वाडी?
गोटीवाडी.
गोटीची वाडी. किती जाते?
6,000.
6-6. काय किंमत आहे त्यांची?
सांगायला 80,000.
चालेल.
बिलकुल देऊ 60.
सगळ्यांना चालेल.
कसे काम, कोणते काम आहे?
कितीपर्यंत मागते बाजारात?
माझे 60 ला मागे.
6-6 आहेत ना?
6,000.
तर तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
घ्या ना, 9270 61 84 50.
9270 घोटीच्या बाजारात अशी बैल मित्रांनो आहेत. कोणाला पाहिजे असेल दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या सर्व सर्व कामाला चालू तुम्हाला बैल जोड भेटून जाईल. घोटी बाजारात असून एक मोर वासरू आहे. बैल बघू, खूप ऍक्टिव्ह असा बैल आहे. बघू मालकाला विचारू आपण किती जाती आहे काय नाही. व्यवहार चालू आहे.
लगेच लगेच.
मी काय म्हणतो मामा, किती जाती बैल?
कळगावचे
काय ना आपलं?
कामाला चालू आहे, टांग्याला चालू आहे.
51,000. किती पर्यंत माझ्या बाजारात? कितीपर्यंत द्यायचा फायनल?
आणि किंमत देऊन टाकू.
चालेल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
70 83 50 85 87.
70 83 50 85. बरोबर आहे. असं वासरू आहे, टांग्याला चालू आहे. पाहिजे असेल तर नक्की भेटून जाईल. चला, चांगली मोठ्या मापाची अजून एक इथं बैल जोड आहे. कुठले बैल आहे? कुठले बैल आहे? किती जाते?
झाले.
झाले. काय कामाला चालू आहे?
कामाला चालू सगळ्या.
सगळं चालू. काय किंमत सांगितली?
90,000.
90,000. काय बाजाराच्या बाजार काय माल कितीपर्यंत बाका बाजारात?
70.
किती द्यायची अपेक्षा आपली?
75.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
78 22 00 43 70.
78 22 00 43 70.
बैल बाजार बरंच बाजार जरासं कमी भरलेलं होतं मित्रांनो, कारण ते आता थोडे 13 तारखेला फिरले अकोले तालुक्यात प्रदर्शन आहे, त्यामुळे बाजारात जरा बैल कमीच, व्यापारी कमी आलेले होते, शेतकऱ्यांनी बैल कमी आणि प्रदर्शनला बैल नाही शेतकरी, त्यामुळे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कमेंट करून सांगा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.